जोड देऊ द्या.
यांना दुसरा मेसेज देऊ आपण. Yes, yes. सुरू झालेला मेसेज आपण एकमेकाला लगेच दुसऱ्याला इशारा द्यायचा, तर पाठीमागे बघा. त्याच वेळेस आपण पाठीमागे बघायचंय, तोपर्यंत आपण पाठीमागे वळून बघू नका. ही विनंती.
ऍक्शन ऍक्शन बघा की.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
पूर्ण वळा, पूर्ण वळा. ऍक्शन पण सांगा की.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग दाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
झालंय लॉस, लॉस झाला. ऍक्शन.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
हे बघा, ऍक्शन गेली.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
हे बघा हे. या वाक्य सर सुरू आहे.
बघा, कोणता गट विन होणार आहे ते ठरवायचं आपल्याला.
Action action.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान,
तेच महत्वाचं आहे आपल्याला, तो मेसेज कसा जातो, आपण आपल्याला वेगळा मेसेज असतो तो आपल्याला कळणार आहे.
घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
हे खरं नाही बाबा.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
हे बघा.
आपल्याला जी ऍक्शन दिलेली तीच ऍक्शन करायची आहे.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा,
सेल्फी घेत
परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता,
असर, नाच, किस्सा विद्यार्थी आहे खास सेल्फी विथ सक्सेसची जोड देऊ द्या.
ध्यास आमचा गुणवत्ता.
असं वाक्य भरपूर
प्रत्येक मूल शिकणार, दसवी ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
त्यांना गुजराती येत.
ध्यास आमचा
अजिबात नाही. पुढे बघा, पुढे बघा. नाही, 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 नाही. पुढे बघा, काही बघू नका. त्या मॅडम.
ध्यास आमचा गुणवत्ता.
पक्षी उडवले मॅडम.
गुणवंतास देऊ सन्मान.
काहीतरी करायचं, करायचं.
कर्तृत्वाचा ठेवू मान. सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण, समृद्ध करूया सारी मत्ता.
आजच्या दिवसभर पुरेल एवढी एनर्जी आपल्याला सकाळी मिळणार आहे.
ध्यास आमचा गुणवत्ता.
कोणती दिली?
ध्यास आमचा गुणवत्ता.
शाबास. समुद्रात फेका. समुद्र या साईडला, या साईडला फेका.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता. आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
असं दाखवा ना तुम्ही काय.
ध्यास आमचा गुणवत्ता.
अगोदर मेसेज द्या, त्यानंतर ऍक्शन करा.
ध्यास आमचा गुणवत्ता.
चंद्रयान 3, चंद्राकडे चालले.
बलवान गुणवान चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
ॲक्शन, ॲक्शन दिली का?
घेऊ सोबत तंत्रज्ञान.
बघितली ना? या सर, गव्हाते सर.
घेऊ सोबत तंत्रज्ञान.
Yes, yes, महत्वाचं आहे.
शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
ॲक्शन करा, सर.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गव्हाते सर पुढे. सर, होय दादा, चला, तुमचा नंबर आहे. तरुण तडफदार मुलाला आपण अधिकार देऊया. येस. हे बघ, पण तू तिकडून बघून आला. दाखवा ना.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरळ झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरळ झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा.
टी ब्रेक होणार आहे आता.
टी ब्रेक होणार आहे. Action, action.
मी जे वाक्य तिथे बोलली ते गुजरातीमध्ये होतं ॲक्च्युली.
जोरात.
आता पहिले ते वाक्य काय होतं ते ऐका. નાના છોકરાઓ સાંભળો સાંભળો, પ્લાસ્ટિકને ટાળો ટાળો, પૃથ્વીને બચાવો.
ध्यास आमचा गुणवत्ता.